नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अगदी नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण ढाबा स्टाईल कोफ्ता करी बघणार आहोत, पण अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपली भाजी ही तयार होणार आहेत आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात आपण ही कोफ्ता करी बनवणार आहोत. बऱ्याचदा आपल्याकडे पाहुणे येतात, आपण बऱ्याचदा तोच तोच मेनू करत असतो, पण तुम्हाला जर नवीन मेनू करायचा असेल तर ही भाजी अगदी सोपी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही अगदी पटकन करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा तर किती छान अशी आपली कोफ्ता करीची ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि कोफ्तेही अगदी मस्त मऊसूत असे झालेले आहे. बघूनच खावीशी वाटत आहे अशी ही रेसिपी आहे आणि करायला तर अगदी सोपी, अगदी नवशिकाऊ अगदी सहजपणे करू शकतील इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपी कशी करायची बघून घेऊ. यासाठी मी इथे गाजर किसून घेतलेला आहे, कोबी किसून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर बॉईल बटाटा आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य आपलं किसून तयार झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही कोबीऐवजी दुधी भोपळा वापरला तरीही चालेल. तसेच तुम्ही यामध्ये शिमला मिरचीचा वापर केला तरीही काही हरकत नाही. आता आपण कोफ्ते करण्यासाठी घेऊ. त्यासाठी मी येथे एक छोटीशी अद्रकचा तुकडा घेतला होता, तो किसून घेतलेला आहे. त्यानंतर कसुरी मेथी, थोडासा ओवा, किचन किंग मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि धना जिरा पावडर घेतलेली आहे. ये कसुरी मेथीने आपल्या कोफ्त्यांना टेस्टही खूप छान येते. हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण आर सध्यापुरतं तर अर्धी वाटीच बेसन घालत आहोत, पण जसजसं आपण हे मिश्रण मिक्स करू तसतसं आपण यामध्ये बेसन ॲड करू शकतो. त्यानंतर अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊ. कोबी आपल्याला पिळून घ्यायची आहे. कोबीमध्ये बरंचसं पाणी असतं, त्यामुळे आपले कोफ्ते हे आपल्याला व्यवस्थित बनवता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी मी कोबी ही पिळून घेतलेली आहे. तरीही बघा मीठ घातल्यानंतर आपल्या या कोफ्त्याच्या मिश्रणाला खूपच असं ओलसरपणा आलेला आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला या ठिकाणी जास्त पीठही मिक्स करायचं नाही, नाहीतर आपल्या भाज्यांचा हा स्वादच आपल्याला लागत नाही. वरनं आपण तेल घालणार आहोत. कोफ्ते करताना कधीच आपल्याला या ठिकाणी सोडा हा वापरायचा नाही. आपण जर सोडा वापरला तर कोफ्ते हे तेल जास्त पिता आणि ते खायलाही छान लागत नाही. बघा किती छान असे आपले कोफ्ते वळत आहे. थोडंसं तुम्हाला हे मिश्रण ओलसर दिसत आहे, पण बघा तळताना ते अग फुटणारही नाही, अगदी व्यवस्थित असे कोफ्ते तयार होतात. कोफ्ते तळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मोठ्या फ्लेमवरच आपल्याला कोफ्ते हे तळून घ्यायचे आहे.
हाय टू मीडियम फ्लेम आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. बघा, आपले कोफ्ते हे विरघळले पण नाही, अगदी व्यवस्थित असे तळल्या गेलेले आहेत. हे कोफ्ते आतून अगदी सॉफ्ट असतात आणि वरनं मस्त असे कुरकुरीत तयार होतात आणि आपण ग्रेव्हीमध्ये घातले तर हे अगदी सॉफ्ट असे आपल्याला खाता येतात. त्यामुळे अशा पद्धतीने कोफ्ते केले तर ते जास्त तेलकटही आपल्याला लागत नाही आणि मस्त अशी आपली भाजीही तयार होते. आपले कोफ्ते हे तळून झालेले आहे. आता आपण ते थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी दोन मोठे टोमॅटो घ्यायचे आहे. त्यानंतर दोन मोठे कांदे घेतलेले आहे, खोबरं, लसूण आणि आलं, तसेच चार इलायची घेतलेली आहे. त्यानंतर काजू आणि लाल मिरच्या मी पाण्यामध्ये भिजत ठेवल्या आहे, त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक मोठा कांदा मी बारीक किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटोही मी किसून घेतलेला आहे. तुम्ही चॉपरच्या साहाय्याने अगदी बारीक करून घेतला तरीही चालेल. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. साधारण तीन ते चार चमचे तेल आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे, तेजपान आणि बारीक चॉप केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला का लगेचच आपण बारीक चॉप केलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आपला मसालाही दळून झालेला आहे. आता आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचा आहे. त्यामध्ये मी एक चमचा किचन किंग मसाला घातला आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद आणि धणा जिरा पावडर असे बेसिक मसालेच आपण या ठिकाणी वापरणार आहोत. दह्यामध्ये आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. या ठिकाणी आपला कांदा आणि टोमॅटोही परतला आहे, पूर्णपणे तो सुक्का झालेला आहे आणि तेल सुटलेला आहे. आता आपण दळून घेतलेला मसाला यामध्ये घालून घेणार आहोत. मसाला आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे, कारण आपण हा मसाला भाजून घेतलेला नाही, कच्चाच कांदा, टोमॅटो, खोबरं वापरलेला आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, मसाला अगदी सुक्का झालेला आहे. या ठिकाणी आपलं दही पण व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. लक्षात ठेवा, दही घालताना आपल्याला गॅस हा पूर्णपणे बंद करून द्यायचा आहे. थोडंसं थंड झाल्यावर आपण यामध्ये दही घालणार आहोत आणि अगदी आपण हे चमच्याच्या साहाय्याने हलवत राहणार आहोत.
नॉनस्टॉप आपल्याला या ठिकाणी दही हे मिक्स करत राहायचं आहे. गॅस मी बंद करून दिलेला आहे. असं केल्याने आपलं दही हे ग्रेव्हीमध्ये फाटत नाही, अगदी व्यवस्थित असं दही ग्रेव्हीमध्ये मिक्स होतं. आता आपल्याला गॅस चालू करून द्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मसाला हा हलवतच राहायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी गरम पाणी घालणार आहोत. ग्रेव्ही ही कितपत करायची हे तुमच्यावर आहे, पण शक्यतो हॉटेलमध्ये ढाब्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही ही थोडीशी थिकच असते, तर त्यामुळे या ठिकाणी मी ग्रेव्ही ही थोडीशी थिकच ठेवणार आहे. साधारण दोन ते अडीच वाट्या मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ग्रेव्हीला उकळी पण काढून घ्यायची आहे आणि आपण या ठिकाणी काजू घातलेले आहे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेसही खूप छान येणार आहेत. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि व्यवस्थित एकदा हलवून घेऊ. आता आपल्या ग्रेव्हीचा रंग हा वेगळा दिसत आहे, पण बघा झाकण ठेवल्यानंतर मस्त अशा आपल्या ग्रेव्हीला रंग येणार आहे आणि तेलही सुटणार आहे. आपण यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे दहीचं क्रीमीनेस यामध्ये तेल खूप सुटल्या जातं. बघा छान अशी आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. वरनं आपण थोडासा मसाला घालून घेणार आहोत. किचन किंग मसाला या ठिकाणी मी घातला आहे आणि कसुरी मेथी. बस आपली ग्रेव्ही ही तयार झालेली आहे. ग्रेव्हीला आपण एक उकळी काढून घेतली होती. आता आपल्याला कोफ्ते घालून एकच उकळी काढायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला भाजी ही खायला घ्यायची आहे त्याच्या पाच मिनिटं आधी आपण कोफ्ते ग्रेव्हीत घालणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे कोफ्त्यांमध्ये मस्त अशी ग्रेव्ही चिरल्या जाते. जर तुम्ही आधीच कोफ्ते घालून ठेवले तर पूर्ण कोफ्ते हे ग्रेव्ही हे पिऊन घेतील, त्यामुळे भाजी ही अगदी सुकी तयार होईल. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जेव्हा तुम्हाला भाजी सर्व करायची आहे त्याच वेळेस तुम्ही पाच मिनिटं आधी कोफ्ते ग्रेव्हीमध्ये घालून घ्या आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. बघा पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये कोफ्ते हे मिक्स झालेले आहेत. थंड झाल्यावर ही भाजी अजूनच थिक होते, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं पाणी या ठिकाणी मी जास्त घातलेलं होतं. बघा आपली ग्रेव्ही ही अगदी हॉटेलसारखी तयार झालेली आहे. अगदी बघून खावीशी वाटत आहे अशी ही ग्रेव्ही झालेली आहे आणि खायलाही खूप टेस्टी झाली होती हां कोफ्ता करी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही पटकन अशी बनवू शकता. दरवेळेस भाजी काय करावे सुचत नसेल तर कधी नव्हे अशी भाजी नक्कीच ट्राय करा. पनीरलाही मागं टाकेल अशी ही भाजी आहे.
वरनं मी मस्त अशी क्रीम टाकलेली आहे. त्यानंतर कसुरी मेथी आणि थोडासा मसाला मी यावर टाकलेला आहे आणि अगदी हॉटेलसारखं मी सर्व केलेलं आहे. बघा, बघूनच खावीशी वाटत आहे ना. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा. तसेच रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.